जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. तमाम हिंदू संघटनांना माझं जाहीर आव्हान आहे की आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी ए सौगात मोदी या रमजान ईद निमित्त मुस्लिम समाजाला एक किट दिली. त्याच्यामध्ये अत्यावश्यक वस्तू आणि कपडेसुद्धा देखील आहे. तर मोदी साहेब, माझी तुमच्याकडे एकच मागणी, आमच्या हिंदू समाजाचा सण म्हणजे गुढीपाडवा वर्षातून एकदाच येतो. मोदी साहेब, गुढीपाडव्याला कोणती किट देणार आहेत मोदी साहेब तुम्ही? आता तो नेपाली मोदी साहेबांच्या विरोधात बोलन का, बटेंगे तो कटेंगे, जब तक हमको वोट चाहिए हम बोलते बटेंगे तो कटेंगे. आणि निवडून आल्याच्या नंतर हे लोक काय करतात हे तुम्हीच बघा. हिंदू हिंदू म्हणून घेतात. मग ए सौगत मोदी म्हणजे याचा पडलेला सर्वात मोठा प्रश्न, अख्ख्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. हा फक्त आम्हालाच पडलेला प्रश्न नाही, तर सर्व महाराष्ट्रातल्या लोकांना पडलेला प्रश्न आहे की ए सौगात मोदी जी किट तुम्ही देतायत, मग गुढीपाडव्याला कोणती किट दिली? आतापर्यंत हिंदू सणावरती जेवढे हिंदू सण झाले त्याच्यामध्ये तर काही गोरगरीब हिंदू समाजाला कपडे वाटप करण्यात आले नाहीत. का बरं मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हिंदूचा विसार पडलात का तुम्हाला? फक्त राजकारणाची पोळी भाजून घेण्यासाठी हिंदू मुस्लिम वाद लावून देतात. नितेश राणे, नारायण राणे, निलेश राणे, तुम्हाला तिघालाही तुम्ही मंत्री पण मंत्रिपदावरून आणि भाजपमधून बाहेर पडा आणि उपोषणाला बसा. कारण की आता तुम्ही जे नितेश राणे, निलेश राणे, नितेश राणे हिंदू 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 म्हणत होते, ये सौगात मोदी याच्यावरती नितेश राणे यांची एकही कमेंट आली नाही. मग तुम्ही हिंदू समाज सोडलात का? ये सौगात मोदी, धन्यवाद मोदीजी, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. कारण की आमच्या हिंदू सणावर बहिष्कार टाका, आमचे हिंदू सण होऊ देऊ नका. आमच्या हिंदू सणावरती तुम्ही पूर्ण बहिष्कार टाका आणि आम्हाला हिंदूंना काही नको तुमच्याकडून. तुम्ही फक्त हिंदूंच्या मतासाठी हिंदू मुस्लिम वाद लावून द्या. कारण की एवढंच आम्हाला माहिती आहे, आता सगळं समजलं. कारण की निवडणुकीच्या वेळेस बटेंगे तो कटेंगे आणि आता ए सौगात मोदी, हे कोणतं राजकारण, हे काही सम आमच्या डोक्यात बसलं नाही आणि आमच्या हद्दीच्या बाहेर गेलं. हे मोदी साहेब तुम्हीच सांगा सगळ्या महाराष्ट्राला.